महानगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजलंय, कुठेतरी सर्वच पक्ष तयारीला लागलेले आहेत. पनवेलचं चित्र असं आहे की महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी टक्कर जोरदार आपल्याला पाहायला मिळणार आहे. कधीतरी महाविकास आघाडीचा हुकमी एक्का असलेले प्रीतमदादा म्हात्रे आज महायुतीच्या सोबत आहेत. सर, कसं पाहता एकूणच या निवडणुकीकडे?
मला वाटतं निवडणूक फक्त औपचारिकता असेल, पण बाकी जे तुम्ही बघताय की आम्ही 10 मेला भारतीय जनता पार्टीमध्ये आलो, पण शेवटी आजपर्यंत म्हणजे 10 मेपर्यंत आम्ही नेहमी विरोधातच काम केलं. परंतु विरोधी पक्षनेता असताना देखील मी एक सांगेन की विकासाच्या कामाला कधीही आम्ही विरोध केला नाही. त्याच्यामुळे बरीचशी कामं अशी सांगता येतील. आणि आत्ता तर 10 मे नंतर आम्ही सत्तेतच आल्यामुळे माझ्या आयुष्यात, राजकीय आयुष्यामध्ये मी पहिल्यांदा सत्तेमध्ये आलो. त्याच्यामुळे विरोधी पक्षात जी कामं करत होतो आणि जी न विरोध करता चांगल्या कामांना कधीही विरोध केला नाही, त्याच पद्धतीनं आम्ही सतर्क राहणार आहोत. आणि तुम्हाला एक सांगतो की आत्ता जी विकासाची गंगा आहे, मग आमदार प्रशांतजी ठाकूर असतील, परेशजी माझे सहकारी असतील आणि सगळे आमचे सहकारी नगरसेवक असतील, यांच्या माध्यमातून आम्ही नेहमी पहिल्यापासून जी आमची 78ची बॉडी होती त्यावेळी पण तुम्ही बघाल, त्यावेळी पण तुमचा प्रश्न असायचा की तुम्ही विरोधी पक्षनेते आहात पण कधी असं आम्हाला गरम होताना जास्त बघितलं नाही. परंतु गरम कधी होतात की जेव्हा आपली कामं नाही होत त्यावेळी. आता बऱ्यापैकी कामं ही मार्गस्थ लागलेली आहेत. कालच आम्ही जसं खारघर शहर आहे तसंच करंजाडे शहर नव्याने वसलं, तिथे देखील नवीन पुलाची मागणी आणि त्याचं काल आम्ही उद्घाटन म्हणजे शुभारंभ त्याचा काल आदरणीय लोकनेते रामशेठजी ठाकूर साहेब, सन्माननीय जे.एम. म्हात्रे साहेब यांच्या हस्ते काल केला. कारण एकच पूल त्या बाजूला जायला होता, तो पूल आता दुसरा नवीन पूल जो करंजाडेसाठी असेल 1 ते 6 सेक्टरसाठी हा वापरला जाणार आहे. ही अशी विकासाची कामं आहेत. आणि येणारा आंतरराष्ट्रीय दिबा पाटील विमानतळ याच्यामुळे बरेचसे युवा आता चांगल्या मार्गस्थ लागणार आहेत. कारण आपल्या आयुष्यामध्ये नवीन विमानतळ हे आपण पहिल्यांदा बघणार आहोत. म्हणजे मला तर वाटतं माझे वडील म्हणजे जे.एम. म्हात्रे साहेब यांच्या देखील आयुष्यामध्ये हे विमानतळ नवीन आहे. कारण आपण मुंबईचं एअरपोर्ट बघितलं आहे, हे आपण खूप वर्षानुवर्ष बघतोय, परंतु नवीन एअरपोर्ट आपण बघितलं नव्हतं. आणि हे नवीन विमानतळ जे येतं आहे याला तुम्हाला एक सांगेन आपल्यामार्फत की याला भारतामध्ये पहिलं विमानतळ हे असं असणार आहे की याला वॉटर ट्रान्सपोर्ट म्हणजे वॉटर टॅक्सी देखील इथे जाणार आहे. त्या समुद्रातून वॉटर टॅक्सी म्हणजे तिथे जाणार आहे. बाजूला तुम्ही JNPT port बाजूला, ट्रान्सपोर्ट ट्रेन बाजूला, मेट्रो ट्रेन लागू नये, लोकल ट्रेन लागू नये आणि म्हणजे सगळे ट्रान्सपोर्ट रिंग रोड याला जवळजवळ तुम्ही बघाल तर 8 लेनचा त्याच्यात रिंग रोड आहे. म्हणजे असं हे एकमेव विमानतळ असं आहे की याला ज्या ट्रान्सपोर्टच्या आपल्या सुविधा येतात या सगळ्या सुविधा तिथे आहेत. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगेन की येणारं हे भविष्यकाळ तरुणांसाठी फार चांगलं आहे. कारण आपण एकमेकांची कॉम्पिटिशन करतो की माझी वडापावची गाडी तर त्यांनी बाजूला नाही टाकावी, पण आत्ता तुम्हाला 10 वडापावच्या गाड्या टाकल्या तरी त्या कमी पडणार आहेत. त्याच्यामुळे कोणीही कॉम्पिटिशन करू नका. हे थोड्याच दिवसात जेव्हा विमानतळ सुरळीत चालू होईल त्यानंतर आपल्याला हे सगळे बिझनेस चालून येणार आहेत. फक्त तुमची धमक ठेवा, तुमचं जे धोरण आहे, तुमचा जो विश्वास आहे तो कुठेही डगमगीत होऊन देऊ नका. या विश्वासाला नक्कीच पुढे येणारा काळ हे पात्र ठरणार आहे. आणि मी एक सांगतो की तुमच्यात सरळता ठेवा, काम करण्याची धमक ठेवा, बिझनेस करण्याची धमक ठेवा, कोणी तुम्हाला अडवणार नाही. तुमच्यात जेवढी ताकद आहे ती ताकद पूर्णतः उतरवा. कुठे अडचण आलीच तर आम्ही नक्कीच तुमच्यासोबत आहोत, एवढंच मी सांगेन.
तर नक्कीच पनवेल महानगरला दळणवळणाचं एकूणच जाळं विणलेलं आहे, परंतु ज्या मुद्द्यांवरती आज महाविकास आघाडी बोलती आहे की पाणीचा प्रश्न असेल, मालमत्ता कराचा प्रश्न असेल, रस्ते असतील, गटर असतील, या प्रश्नांवरती सत्ताधारी कुठेतरी अपयशी ठरले असे आरोप प्रत्यारोप सध्या सुरू आहे.
तुम्हाला सांगतो की त्यावेळी विरोधी पक्ष नेता मीच होतो आणि जर मालमत्ता कराचा प्रश्न बोलला तर त्याच्यात बघा तुम्ही त्याच्यात काय लावलं होतं, 30% कपात करायला आम्ही सक्सेस झालो ना. पण सक्सेस झालो म्हणजे त्यावेळी कोण होते, त्यावेळीचे मुख्यमंत्री सन्माननीय शिंदेसाहेब होते, ते सुद्धा आज कुठे आहेत, महायुतीमध्ये. आणि त्यावेळी त्यांच्याकडेच जाऊन आम्ही ते सगळं कमी केलं होतं. पूर्ण टीम, महापौर असतील, सभागृह नेते असतील, आम्ही असतो, आम्ही एकत्रितरित्या जाऊन हे त्यावेळी आम्ही कमी करण्यात यशस्वी ठरलो होतो. आता उर्वरित राहिलेला प्रश्न आहे, तुम्हाला सांगतो की तो पनवेल नगरपालिका हद्दी ही पूर्ण पहिल्यापासून भरत होती. आम्ही हे फक्त खारघर ग्रामपंचायत आणि हे काय सिडकोला पण टॅक्स भरायची आणि त्यावेळी ग्रामपंचायत टॅक्स घेत नव्हती, महापालिकेने कराची पावती दिली. त्याच्यासाठी आम्ही 100% पुढे प्रयत्नात आहोत की अजून 20% कशी कपात. आता शास्ती माफ केली बघा, तर ती शास्ती माफ केल्याने पण दिलासा मिळालेलाच आहे. टॅक्स भरू नका नाही, टॅक्स काय असावा आणि तो कुठपर्यंत भरावा याची एक नियमावली आहे, त्या नियमावलीत आपण घेणार आहोत. त्याच्यामुळे काही काळजी करण्याचं काम नाही आहे. आता काय प्रश्न नसले काहीतरी प्रश्न घ्यायचे. आणि तुम्हाला सांगतो ड्रेनेजची कामं आहेत, रस्त्याची कामं चालू असताना आज खारघर शहर तुम्ही बघा, मी म्हणत नाही अंतर्गत रस्ते जे जुने डांबरीकरण होते हे नक्कीच पूर्वीपासून सिडको त्याच्यावर पॅचवर्क करत होती, कचऱ्याचा प्रश्न होता, कचरा उचलत होता. काही गोष्टी ज्या सिडकोकडून पालिकेकडे वर्गस्थ होणार आहेत याच्यासाठी थोडा कालावधी जातो, हे आपल्याला पण माहिती आहे. जसं आपण फ्लॅट नवीन घेतला की तोपर्यंत बिल्डर बरोबर भांडतो, जेव्हा नावावर होतो तेव्हा आपण इंटिरियरचं काम करतो, मग त्याला काहीतरी 5-6 महिन्याचा वेळ देतो. या अशा गोष्टी आहेत. त्याच्यामुळे मी तुम्हाला दाव्यानं आणि एकदम विश्वासाने सांगतो, कुठेही काही तुम्ही डगमगू नका. नागरिकांना एकच विनंती आहे, काही प्रश्न आपले असतील तर तुम्ही नक्कीच व्यवस्थितरित्या पालिकेत या. कोणी पालिकेत सहकार्य केलं नाही तर तुम्ही आम्हाला भेटा, आम्ही नक्कीच तुम्हाला सहकार्य करू.
धन्यवाद. हे होते प्रीतमदादा म्हात्रे, जे भाजपाचे नेते आहेत. खऱ्या अर्थानं पनवेल महानगरपालिकेवरती महायुतीचा झेंडा फडकणार आहे, ही नुसतीच औपचारिकता राहिलेली आहे असा विश्वास त्यांनी या निमित्ताने व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.